अण्णा भाऊ साठे हे संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे आघाडीचे शिलेदार - डॉ. शरद गायकवाड. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे हा दृढ निश्चय हृदयाशी बाळगून प्राणपणाने संघर्ष करून एकशे सहा हुतात्म्यांच्या त्या समर्पण आणि हौतात्म्यातून महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आहे. या संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे अण्णा भाऊ साठे हे आघाडीचे शिलेदार होते असे प्रतिपादन अण्णा भाऊ साठे यांच्या साहित्याचे अभ्यासक व ज्येष्ठ विचारवंत डॉ. शरद गायकवाड यांनी केले. पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना यांच्या वतीने सत्यशोधक साहित्यरत्न डॉ. अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. अध्यक्षस्थानी पँथर आर्मी स्वराज्य सेनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संतोष एस आठवले होते. कोल्हापुर येथील राजर्षी छत्रपती शाहू स्मारक भवनमध्ये डॉ. गायकवाड हे प्रमुख व्याख्याते म्हणून बोलत होते. मुंबई कोणाची अर्थात मुंबई आमची यासारखे प्रभावशाली लोकनाट्य लिहून अण्णा भाऊ साठे यांनी लाखो मराठी बांधवांच्या मध्ये आपल्या वाणी आणि लेखणीच्या माध्यमातून पुल्लिंग चेतविले. वाघाला नख आणि गरुडाला पंख जितके प्रिय आणि जितके अविभाज्य आहेत तितकीच मुंबई ही मराठी मुलखाला म्हणजेच महाराष्ट्राला एकजीव, एकरूप आणि अविभाज्य असल्याचे अण्णाभाऊंनी शेकडो साहित्यकृतींच्या माध्यमातून त्या काळी मराठी माणसांच्या गळी उतरवून मराठी भाषा, मराठी साहित्य आणि मराठी संस्कृतीच्या अस्तित्व आणि अस्मितेसाठी आयुष्यभर संघर्ष केला असे डॉ. गायकवाड यांनी अनेक उदाहरणांच्या माध्यमातून सविस्तर मांडणी केली. मराठवाडा मुक्तीसंग्राम, गोवा मुक्तीसंग्राम आणि दीव दमणच्यासाठी अण्णाभाऊंनी केलेला संघर्ष महाराष्ट्र कधीही विसरू शकत नाही. महाराष्ट्राच्या जडणघडणीत अण्णाभाऊंनी दिलेले योगदान युगप्रवर्तक आणि स्वरूपाचे असल्याचे सांगून डॉ. शरद गायकवाड यांनी अण्णाभाऊ साठे यांना भारत सरकारने भारतरत्न हा राष्ट्रीय पातळीवरचा सर्वोच्च किताब देऊन सन्मानित करावे अशी अपेक्षा व्यक्त केली. महाराष्ट्र शासनाच्या वतीने डॉ. बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळालेले ज्येष्ठ पत्रकार डॉ. दगडू श्रीपती माने व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार विजेते राजेंद्र घाटगे यांचा सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल, पुष्पगुच्छ व कोल्हापुरी फेटा बांधून जाहीर नागरी सत्कार करण्यात आला.
यावेळी सामाजिक, शैक्षणिक, पत्रकारिता व साहित्य क्षेत्रात कार्यरत असलेल्या सदोतीस मान्यवरांचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे गौरव पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आले. यावेळी मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, शेतमजुरांचे नेते सुरेश सासने, पॅन्थर आर्मी महाराष्ट्र प्रदेश संघटक लक्ष्मीकांत कुंबळे, महिला आघाडी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा ज्योती झरेकर, जिल्हाध्यक्ष स्वाती माजगावे, सुजाता कांबळे, कोल्हापूर जिल्हा महासचिव नितेश कुमार दीक्षांत, जिल्हा उपाध्यक्ष संजय कांबळे, संतोष खरात, भैयासाहेब धनवडे आदींसह संपूर्ण महाराष्ट्रातून अण्णाभाऊ प्रेमी सामाजिक कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत पॅन्थर आर्मीचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष मच्छिंद्र रुईकर यांनी तर प्रास्ताविक ॲडव्होकेट ममतेश आवळे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील सामंत यांनी तर आभार अमोल कुरणे यांनी मानले.